न्यूज अनकटच्या प्रेक्षकांना नवीन वर्षांच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या बातमीपत्रात आपले सर्वांचं स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. आंबेडकरी अनुयायी भीमा कोरेगावात दाखल, अभिवादनासाठी गर्दी. वाल्मिक कराडचा एन्काउंटर झाला पाहिजे, भीम आर्मीची मागणी. वर्षाच्या पहिल्याच दिवशी दिलासा, व्यावसायिक एलपीजी गॅस स्वस्त. आणि मुस्लिमांनी काशी आणि मथुरेवरील दावा सोडवा, विश्व हिंदू परिषदेची मागणी. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुण्यातील भीमा कोरेगावमध्ये दोनशे सातव्या शौर्य दिनाचा उत्साह सुरू झालाय. दरवर्षी एक जानेवारी रोजी शौर्य दिनानिमित्त जयस्तंभास अभिवादन करण्यासाठी परराज्यातून तसेच राज्यभरातून लाखो आंबेडकर अनुयायी येत असतात. यंदाही कालपासून अभिवादनासाठी अनुयायांची गर्दी झाली असून प्रशासनाने या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवल्याचं पाहायला मिळतंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला पुण्यातून आता केजमध्ये नेण्यात आला असून त्याच्या रिमांडसाठी केज कोर्टात सुनावणी पार पडून त्याला चौदा दिवसांची सीआयडी कोठडी देण्यात आली. दरम्यान वाल्मिक कराडचे एन्काउंटर करा अशी खळबळजनक मागणी भीम आर्मी संघटनेचे राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांनी केली आहे. मुस्लिमांनी काशी आणि मथुरेवरील दावा सोडल्यास प्रत्येक मशिदीखाली मंदिरं शोधणं आम्ही बंद करू, असा दावा विश्व हिंदू परिषदेचे सरचिटणीस डॉक्टर सुरेंद्र कुमार जैन यांनी केलाय. धर्मदाता सोडून मुस्लिमांनी समाजाकडे स्वतःहून हक्क सोडल्यास आमची मने जिंकाल, नाही तर न्यायालय आहेच, असे जैन यांनी म्हटलंय. महानिर्मितीचा तब्बल साडेचार हजार कोटींचा भुसावळाच्या दीपनगर येथील सहाशे साठ मेगावॅट वीज निर्मिती प्रकल्प सुरू होण्यापूर्वीच तांत्रिक दोषात अडकला होता. मात्र आता त्यातील दोष दूर करण्यात आले असून येत्या आठवड्याभरात कार्यान्वित होणार आहे. त्यामुळे आता भार नियमनाच्या काळात तूट भरून काढण्यासाठी राज्याला खासगी ग्रीडवरून वीज घेण्याची गरज भासणार नाहीये. या प्रकल्पातून मार्च दोन हजार पंचवीस अखेर राज्याला व्यावसायिक तत्वावर वीज पुरवठा होणार आहे. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी एक दिलासादायक बातमी असून सरकारने एलपीजी सिलेंडरच्या किमतीत काहीशी सूट दिली आहे. मात्र ही सवलत फक्त व्यावसायिक एलपीजी सिलेंडर म्हणजेच हॉटेलमध्ये वापरात येणाऱ्या सिलेंडरवर देण्यात आली आहे. सिलेंडरचे दर चौदा ते सोळा रुपयांनी कमी झालेत. मात्र घरगुती एलपीजी सिलेंडरच्या किमतीत नवीन वर्षाच्या सुरुवातीलाही स्थिर आहेत. जगभरातून प्रचंड प्रतिसाद मिळत असलेल्या आणि जागतिक पातळीवर प्रतिष्ठेला समजल्या जाणाऱ्या अकराव्या स्मिता पाटील आंतरराष्ट्रीय लघुपट महोत्सवाचे आयोजन चार आणि पाच जानेवारीला पुण्यातील राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयात आयोजित करण्यात आले. यात अंतिम फेरीसाठी निवडण्यात आलेले सुमारे एक्केचाळीस लघुपट पाहण्याची संधी रसिकांना मिळणार आहे. गोंदियातील जुनवानी गावात आयोजित राजयोग साधना शिबिर देशभरातून सुमारे एकशे ऐंशी साधक आले होते. या आठ दिवसीय शिबिरात डॉक्टर पवन सिन्हा गुरुजी यांनी शिबिरात येणाऱ्या भाविकांनी अध्यात्म, व्यायाम, ध्यान आणि साधनाद्वारे भक्तींचा पाठ शिकवलाय. या शिबिरानंतर साधकांच्या जीवनात मोठा बदल होणार असल्याचं डॉक्टर पवन सिन्हा गुरुजी यांनी सांगितलंय. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. तुळजाभवानी मंदिरातील दर्शन मंडपात रांगेतील भाविकांना श्वास घेण्यास त्रास जाणवू लागल्याने अस्वस्थ वाटू लागले. त्यावेळी भाविकांनी आरडाओरडा केल्यानंतर सुरक्षा रक्षकाने भाविकांना गेट उघडून रांगेतून बाहेर काढले. मात्र भाविकांना कोणतीही वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून न देता सुरक्षा रक्षक तिथून निघून गेल्याचं भाविकांनी सांगितलंय. त्यानंतर भाविकांनी रांगेतून बाहेर पडत मंदिर प्रशासनाच्या विरोधात संताप व्यक्त करताना दिसलेत. नागरिकांची सुरक्षितता तसेच दुचाकी अपघातातील मृत्यूचे वाढते प्रमाण रोखण्यासाठी आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून राष्ट्रीय महामार्गावर हेल्मेट वापरणे बंधनकारक करण्यात आलंय. दुचाकी चालक आणि मागे बसलेले त्याचे सहप्रवासी अशा दोघांनी हेल्मेट वापरणे सक्तीचं करण्यात आलंय. तसेच दुचाकीवर मागे बसलेल्या चार वर्षावरील प्रत्येकाने महामार्गावर हेल्मेट परिधान करणं अनिवार्य करण्यात आलंय. बीडमधील गुन्हेगाराचे शस्त्र परवाने रद्द करावेत या मागणीसाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर खेळणीतील पिस्तुलाने टिकल्या उडवत लक्षवेधी आंदोलन करण्यात आलंय. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी गंभीर गुन्ह्याची शासन दरबारी नोंद असलेल्या शस्त्र परवाना धारकांचे परवाने तातडीने रद्द करण्यात यावे अशी मागणी करत सामाजिक कार्यकर्ते गणेश ढवळे यांनी आंदोलन केलंय.
जिल्ह्यामधील कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे बिघडलेली आहे. जर आपण पाहिलं गेल्या अकरा महिन्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये चाळीस खून, एकशे अडुसष्ट अत्याचाराच्या घटना, त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर दंगली घडवणं, गर्दी मारामारी असे सव्वा चारशेच्या आसपास गुन्हे दाखल आहेत पोलीस दरबारी. आणि बीड जिल्ह्यामध्ये बाराशे एक्क्याऐंशी शस्त्र परवानाधारक आहेत. यात गंभीर बाब म्हणजे अडीचशे म्हणजे तत्कालीन तीन महिन्यापूर्वी तत्कालीन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलं होतं की दोनशे पंचेचाळीस जणांवर गंभीर गुन्हे आहेत, यांची पर-, परवाना रद्द करण्यात यावा अशी शिफारस केली होती. मात्र ते परवाने रद्द करण्यात आले नाहीत. आणि आज आपण पाहतोय बीड जिल्ह्यामध्ये अत्यंत भीतीचं वातावरण आहे. मग ही दहशत म्हणून खरं तसं जर पाहिलं तर शस्त्र परवाने हे स्वतःच्या संरक्षणासाठी घेतले जातात. मात्र बीड जिल्ह्यामध्ये अधिकारी आणि पुढारी लोक संगनमतानं त्या ठिकाणी जर पाहिलं तर त्यांच्या कार्यकर्त्यांना संरक्षणासाठी नव्हे तर दहशत माजवण्यासाठी, लोकांवर जरब बसवण्यासाठी शस्त्र परवाने दिले जातात. ज्यांच्यावर गंभीर गुन्हे आहेत ते शस्त्र परवाने तात्काळ रद्द करण्यात यावे अशी आमची मागणी. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रतिकात्मक जे खेळणीचे जे पिस्तूल जे आहेत त्यातनं टिकल्यांचा आवाज काढून निषेध नोंदवला आहे प्रशासनाचा.
जंगली वनस्पतीपासून तयार करण्यात आलेल्या काच सदृश पावडरची तस्करी होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर महाड वन विभागाने नाकाबंदी करत वाहनांची तपासणी केली. मुंबई गोवा महामार्गावरील नडगाव हद्दीत वाहनांची तपासणी करत असताना वाहतूक पोलिसांना दोन ट्रकमध्ये संशयास्पद काच सदृश पावडर आढळून आली आहे. या पावडरची अंदाजे किंमत दीड कोटी असल्याचं सांगितलं जात आहे. या पावडरसह ट्रक आणि चालकांना ताब्यात घेण्यात आलंय. वेळ झाली या बातमीसह या बातमीपत्र तिथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.